नमस्कार, मी आलो एका अडत दुकानी. तुम्हाला दाखवतो इथल्या कामगारांनी मकातली धूळ काढायसाठी ब्लोअर मशीनचा कसा उपयोग करायचा. ब्लोअर मशीन म्हणजे हवा मारायची मशीन. पहा, समोर तुम्हाला दिसेल. इथं मी मुद्दाम स्लो मोशनमध्ये तुम्हाला दाखवतोय. हे धुळीचे कण, असंख्य धुळीचे कण ह्या हवा मारायच्या मशीनमुळे, ह्या ब्लोअरमुळे या मक्यातून बाहेर काढता येतात. समोर आपल्याला पहा किती कण यातून बाहेर काढता येतात. दुसरी सोय उपलब्ध नसल्यात 1000 रुपये किमतीची असेल अशा किमतीची हे मशीन, छोटंसं मशीन, फक्त त्याला लाईट लागते एवढाच प्रश्न. बाकी आपणही वापरायला काय हरकत नाही. अशी अनेक धान्य आणि कडधान्य आपल्याला स्वच्छ करता येऊ शकतात, त्यासाठी याचा वापर आपल्याला करता येऊ शकतो. रोज घर झटकवण्यासाठी, दुकान झटकवण्यासाठी लोक याचा वापर करतात, पण हा ॲडिशनल वापर आपल्याला करता येऊ शकतो. आपण जरूर याचा लाभ घ्या.